राज्य कर्मचारी एसटी संघटनेचा संप हा दापोलीमध्ये सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये एसटी ड्रायव्हर, कंडक्टर, सगळे कर्मचारी या संपामध्ये उतरलेले आहेत. आणि मग या संपाची झळ संपूर्ण दापोली तालुक्यातील विद्यार्थी असतील, त्यांचे पालक असतील, येणारा जाणारा मजूर असेल, या सगळ्यांना त्याची झळ पोचते. काही लोकांनी ऍडव्हान्स पासेस काढलेले आहेत नेहमी इकडे तिकडे जाण्यासाठी, त्यांच्या कामावर जाण्यासाठी, त्यांच्या रोजंदारीवरती त्या ठिकाणी परिणाम होतोय. आणि मग राज्य शासनाकडे सातत्यानं हे एसटीचे कर्मचारी त्यांच्या मागणीसाठी पाठपुरावा करत आहेत. परंतु राज्य सरकार एका बाजूला योजनांचा घोषणाचा घोषणाचा पाऊस पाडत आहे. लाडकी बहीण असेल, लाडकी भाऊ असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, अमुक त्या निवडणुकीच्या तोंडावरती करत असताना त्यांच्या तर एसटीच्या मागण्या पारंपरिक आहेत. गेले कित्येक वर्ष एसटी कर्मचाऱ्यांची पगारवाढ झाली पाहिजे. मुख्यमंत्री चार चार दहा दहा ड्रायव्हर घेऊन त्या ताफ्यामध्ये फिरतायत. त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या ड्रायव्हरला जेवढा पगार आहे तो इथे 50-50 प्रवासी सुरक्षित नेण्या आणण्याचं काम जे त्या ठिकाणी ड्रायव्हर करतो, जो एसटीचा कर्मचारी करतो, तेवढाच पगार त्यांना त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना एसटीचा दिला पाहिजे. जो जिल्हा परिषद शिक्षकाला पगार आहे, जिल्हा परिषद कर्मचाऱ्याला पगार आहे, जो राज्य सरकारमधल्या मंत्रालयामध्ये बसतो त्या कर्मचाऱ्याला जो तेवढा पगार आहे, तो रात्रंदिवस डोळेफोड करून जो कर्मचारी या ठिकाणी एसटीचं काम करतोय त्याला तेवढा पगार त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. एसटी ही उलट या ठिकाणी आषाढी असेल, कार्तिक असेल, इतर वाऱ्यामध्ये प्रासंगिक कराच्या दृष्टीने या ठिकाणी एसटी त्यांचं उत्पन्न वाढत दृष्टीनं एक उत्पन्न देणारी, एक महाराष्ट्र शासनाची सेवा देणारी एक संस्था आहे. आणि मग त्यांचे कर्मचारी आहे गणपतीच्या सीझनमध्ये इथं मोर्चाला बसलेले आहेत, त्यांच्या मागण्या घेऊन बसलेले आहेत, त्यांच्या मागण्या रास्त आहेत. सरकारने इकडे तिकडे न काय काय करता त्यांच्या मागण्या या ठिकाणी मान्य करावेत असं आमचा पाठिंबा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एसटी कर्मचाऱ्याच्या संपाला पाठिंबा आहे. सरकारने लवकरात लवकर त्यांच्या ठिकाणी त्यांचा निर्णय करावा, अन्यथा प्रवाशांचे हाल झाले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा रस्त्यावरती स्टँडला उतरून या ठिकाणी आंदोलनात सहभागी होतो.